अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बघणार आहोत नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे. तर नवरात्र उत्सवात कोणत्या दिवसापासून सुरुवात होणार आहे आणि उपवास कधीपासून होणार आहे हे आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसं बघायला गेलं तर प्रत्येकाच्या घराघरामध्ये घटस्थापना ही असते. तर घटस्थापनेला काही जण संपूर्ण नऊ दिवस हा उपवास करतात, तर काही जण उठता आणि बसता करतात, तर काही जण शेवटचे दोन दिवस हा उपवास करतात. तसं पाहायला गेलं तर प्रकृतीच्या मानाने, तब्येतीच्या मानाने काही वयस्कर महिला असतात किंवा पुरुष मंडळीसुद्धा हे व्रत करतात. तर काहींना झेपत नाही किंवा गरोदर महिलासुद्धा हा हे व्रत करतात. तर गरोदर महिला पाचव्या महिन्यापासूनच्या पुढच्या महिलांनी हे व्रत करू नये शक्यतो. दुसरी गोष्ट म्हणजे जे वयस्कर आहेत त्यांनी, ज्यांना उपवास नऊ दिवस अखंड करणे होत नाही त्यांनी अगदीच उठता बसता उपवास करू शकता. म्हणजे घटस्थापना होणार आहे तीन तारखेला, म्हणजेच तीन ऑक्टोंबरला. तर आपण त्या घटस्थापनेच्या दिवशी तीन तारखेला म्हणजे आपण उपवास धरायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला उपवास सोडायचा आहे. तर आपण नेहमीप्रमाणे उपवास सोडताना जसं पोळी भाजीचा भात वरण सात्विक आहार घेतो, थोडीशी खीर, तसाच आहार घ्यायचा आहे. आणि तो आहार ह्यामध्ये आपल्याला कांदा आणि लसूण हे वर्ज्य करायचं आहे. आणि तोच नैवेद्य आपल्याला आपल्या घरात घटस्थापना झालेली असते त्या देवीला दाखवायचा आहे आणि मग आपण तो खाऊन उपवास सोडायचा आहे. आणि जो उठता उपवास असतो तो घट हलवणार म्हणजे अकरा ऑक्टोंबर या दिवशी, ज्या दिवशी काही घरामध्ये पुरणपोळीचा नैवेद्य असतो. काही नव्हे तर प्रत्येक घराघरामध्ये घटस्थापना ज्यांच्या घरामध्ये असते त्यांच्या घरामध्ये पुरणपोळी, दही धपाटे ह्याचा नैवेद्य हा केलाच जातो अकरा ऑक्टोंबर या दिवशी. तर आपल्याला त्या दिवशी हे दोन्ही नैवेद्य करून घट हलवायचा आहे संध्याकाळीच्या वेळेस. त्याचवेळी आपल्याला रात्रीच्या वेळी भोजनात आपल्याला जे घरामध्ये आपण आहार करतो तो आहार खाऊन आपल्याला उपवास सोडायचा आहे. हे झालं उठता आणि बसता, ज्यांना उपवास अखंड नऊ दिवस करणे होत नाही त्यांच्यासाठी. हां, जे नवरात्रीत नऊ दिवस अखंड उपवास करतात त्यांच्यासाठी सुद्धा हाच नियम आहे. तो म्हणजे डायरेक्ट आपल्याला थेट शेवटच्या दिवशीच आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. तर उपवासात आपल्याला आपण दूध, केळी, फळे, फलाहार आपण घेऊ शकतो. त्याचबरोबर साबुदाण्याची खिचडी, रताळ्याच्या पा रताळे, बटाटा हे आपण खाऊ शकतो. त्याचबरोबर उपवासाचे जे काही पदार्थ असतात ते खाऊ शकतो. फक्त आपल्याला उपवासाच्या पदार्थामध्ये ह्यामध्ये असा कोणताही नियम नाही की उपवासामध्ये वरीचा भात खाऊ नये वगैरे, असं काही नियम नाही. आपण हे सर्व खाऊ शकतो. उपवासाचे जेवढे काही पदार्थ असतात ते सर्व आपण खाऊ शकतो. फक्त घरामध्ये जे उपवास करत नाहीत ना त्यांनी मात्र कटाक्षाने नियम पाळायचे आहे. म्हणजे घरामध्ये अंडी, मांस, मच्छी हे खाणं वर्ज्य करायचं आहे. पूर्ण नऊ दिवस आपण घटस्थापना करतो, त्याचबरोबर घराची स्वच्छता करतो. जरी तुमच्या घरामध्ये घटस्थापना नसेल तरीही पण तुम्ही हे जर नियम पाळले, घरामध्ये वादविवाद घातले नाही, कटकटी केल्या नाही, दिवस मावळताना झाडू मारायचा नाही, त्याचबरोबर संध्याकाळच्या वेळी कुणाला पैसे द्यायचे नाहीत, अशा प्रकारे जे काही छोटे छोटे नियम आहेत ते जर तुम्ही पाळले तर तुमच्या घरामध्ये तुमची दुर्गा माता, माता लक्ष्मी कायम सदैव तुमच्या घरामध्ये राहणार आहे. तर उपवास मात्र हे करताना नवरात्रीचे नऊ दिवस उपवास करताना आपल्याला देवीसमोर अखंड दिवासुद्धा तेवत ठेवायचा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये कुठल्या ना कुठल्या रूपात किंवा सूक्ष्म रूपात म्हणलं तरी माता दुर्गेचा, माता लक्ष्मीचा किंवा आपल्या कुलस्वामिनीचा हा वास असतो. त्यामुळे आपण जेवढं होता होईल तेवढं सात्विक विचार, सात्विक आहार, सात्विक वागणे, सात्विक आणि जास्तीत जास्त करून प्रत्येक स्त्रीने ना मौन हे पाळायला हवं. कारण की घरामध्ये ना वादविवाद हे शक्यतो टाळायला हवेत. तर अशा प्रकारे आपल्याला देवीचे अखंड नवरात्रीच्या दिवसामध्ये आपल्याला राहायचं आहे आणि बऱ्याच गोष्टींचे नियम पाळायचे आहेत. यामुळे आपल्या घरामध्ये माता दुर्गा ही वास्तव्यास राहते. उपवासात ज्यांना होत नाही नऊ दिवस संपूर्ण नऊ दिवस करणं, त्यांनी उठता बसता उपवास करावा. त्याचबरोबर काही भागामध्ये उठता बसता उपवास न करता डायरेक्ट शेवटचे दोन दिवस उपवास केला जातो. म्हणजे ज्या शेवटच्या दिवशी आपल्या इथे शेवटून दुसऱ्या दिवशी म्हणजे आठव्या दिवशी आणि नवव्या दिवशी, आठव्या दिवशी आपल्या इथे कडाकणी आणि धपाट्याचा नैवेद्य असतो आणि दुस दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य असतो. हे दोन दिवस आपल्याला उपवास करायला लागतो. तर काही भागामध्ये असं शेवटचे दोन उपवास केले जातात. तर अशा प्रकारे तुम्ही शेवटचे दोनसुद्धा उपवास करू शकता.
आता अशा प्रकारे आपल्याला हे उपवास करायचे आहेत आणि उपवास जर नसेल तर बऱ्याच गोष्टी आपल्याला आहेत त्या खाणे टाळायच्या आहेत. कांदा, लसूण हे अतिशय आपल्याला वर्ज करायचे आहे, कारण की हे एक प्रकारे ह्याच्यामध्ये एक कोंब असतो जो आपल्या मनाला ना चंचल बनवतो, अपवित्र बनवत असतो. त्यामुळे कांदा आणि लसूण वर्ज करायचा आहे. एक प्रकारे ते राक्षस होते, ते त्यांचा वध केल्यानंतर त्यांचं त्या बीजांमध्ये रूपांतर झालं होतं कांदा आणि लसूणच्या. त्यामुळे आपल्याला ह्या नवरात्रीच्या नवरात्र उत्सवाच्या वेळेस कांदा लसूण हे वर्ज्य करायचं आहे. आपण जसं मांस मच्छी अंडी खातो त्याचप्रकारे त्याचेसुद्धा आपल्याला दोष लागतात कांदा लसूण खाल्ल्यावर सुद्धा. म्हणून नवरात्रीत ह्या आपल्याला पाळायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला उठता बसता उपवास करून किंवा शेवटचे दोन उपवास करून उपवास करू शकतो. जर अगदीच शेवटचे दोन उपवास करू शकलो करू शकतो. त्याचबरोबर ज्यांना कुणाला नऊ दिवस उपवास करायला येत असेल त्यांनी नऊ दिवस अखंड उपवास करू शकता. तुम्ही उपवासाचे पदार्थ बरेच खाऊ शकता, त्याचबरोबर फलाहार घेऊ शकता, ज्यूस पिऊ शकता, उसाचा रस पिऊ शकता, सफरचंदाचा ज्यूस पिऊ शकता. अगदी बरेच आपल्याला हेल्दी आणि उपवासाचे ज्यूस पिऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही काजू, बदाम, अंजीर असे वेगवेगळ्या प्रकारचे तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स खाऊन तुम्ही तुमच्यामध्ये ऊर्जा निर्माण करू शकता. त्याचबरोबर नारळ पाणीचं सुद्धा प्राशन करायचं आहे. यामुळे आपल्याला एक प्रकारे ऊर्जा मिळत राहते. यामुळे आपल्याला नऊ दिवस नवरात्रीचे नऊ दिवस अखंड उपवास केल्यामुळे अशक्तपणा जाणवत नाही. काही लोक खूप खूप महान असतात जे अखंड नऊ दिवस चप्पलसुद्धा घालत नाहीत. खरंच इतकं काही जण करतात ना, एवढं आपल्याला जमत नाही. बरेच जण असे करतात. मला तर मी बऱ्याच जणांपैकी बघते, मला वाटतं वीस टक्के लोकं तरी ना पायामध्ये चप्पलसुद्धा घालत नाहीत. पण खरं सांगायचं म्हणजे उपवासाच्या दिवसामध्ये तुम्ही फक्त चमड्याच्या गोष्टी परिधान करायच्या नाहीत. जसं की पुरुष मंडळी असेल तर पुरुष मंडळींनी बघू शकता तुम्ही, बऱ्याच वेळा आपल्याला एखादं व्रत असेल, आपण एखादी पूजा करत असो, समजा सत्यनारायणाची पूजा करतो, त्यावेळी आपल्याला पुरुषांना पट्टा जो असतो कमरेचा तो काढायला लावतात, त्याच्यावर पॉकेट ठेवायला लावतात बाजूला. हे जे चमड्याच्या वस्तू असतात त्या परिधान करायच्या नसतात. त्याचबरोबर आपल्याला चमड्याचे बूट असतात, चमड्याच्या चप्पल्स पण असतात काही काही जणांच्या, त्या आपल्याला यूज करायच्या नाहीत. त्यामुळे आपण इतर चप्पल घालू शकता, पण बरेच जण खरंच महान आहेत, ते चप्पलसुद्धा घालत नाहीत. तर ज्याची त्याची भक्ती असते, ज्याची त्याची इच्छा असते. नऊ दिवसाच्या नऊ उपवासामध्ये आपण चप्पल घालणे न घालणे हे ज्याचा त्याचा महत्त्वाचा प्रश्न आहे. कोणाच्याही भक्तीला आपण नावं ठेवू शकत नाही. ज्याची त्याची भक्ती, ज्याची त्याचे विचार हे अखंड असतात आणि ज्याची त्याच्या नियमानुसार जो तो वागत असतो. तुम्हाला आपला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. जाता जाता कमेंट बॉक्समध्ये जय माता दी लिहायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.